श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक पंचाहत्तर. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. बंधनापासूनी उकलली गाठी, देता आली मिठी सावकाशे. तुका म्हणे देह भारीला विठ्ठले, कामक्रोधे केले घर रीते. संत तुकाराम महाराज. संत शिरोमणी तुकाराम महाराजांची ही रचना वरवर वाटते तेवढी सोपी आहे का हो? जसा विमानात चढण्यासाठी सरकता जिना लावतात तसं कळू देता तुकाराम महाराज आधी बोलावा, नंतर पहावा आणि शेवटी करावा अशा या तीन भक्ती मार्गातील पायऱ्या आपल्याला दाखवत आहेत. असं स्टेप बाय स्टेप गेलं की आपणही पुष्पक विमानात जागा मिळवू शकतो. तिथे चार खुर्च्या आहेत, त्या म्हणजे चारही मुक्ती, सामिप्य, सारूप्य, सालोक्य आणि सायुज्य मुक्ती. बोलावा, पहावा आणि करावा हे शक्य केव्हा आहे? जेव्हा सातत्य, कंटिन्युटी साधली जाईल. सातत्याला आवश्यक आहे सततची आंतरिक तगमग. संसार, प्रपंच, व्यवहार सगळेच करतात. मला हे सर्व करत असताना भगवंत पण करायचा आहे, कारण भगवंत करणे ही कुठलीही वेगळी भौतिक क्रिया नाही. टिकाव फावडे हातात धरायची गरज नाही. ती आतली आग आहे. माझ्या पूर्वजन्मातील गुरुने ती माझ्या आत लावलेली धुनी आहे. मी माझ्या प्रपंच, व्यवहार, संसारासाठी जे काही करतोय ते सर्व या धुनीत स्वाहा करायचे आहे. ते केल्याशिवाय मी मोकळा होणार नाही, बंधमुक्त होणार नाही, याची जाणीव माझ्या गुरुने माझ्यात रुजवली आहे. समाजात राहून, व्यवहारात राहून प्रत्यक्ष तोंडाने न बोलता अजपा जापने हा विठ्ठल बोलायचा आहे. कामधंद्यात राहून, स्वकर्तव्यात राहून विठ्ठल पाहायचा आहे. हा विठ्ठल बोलायचा, पाहायचा म्हणजे निजध्यास आहे. यात उत्तीर्ण झाले की गुरु समोर येतो आणि तो शेवटच्या पायरीवर बोट धरून चढवतो. ती पायरी म्हणजे करावा विठ्ठल. ही पायरी चढली की स्वकर्तृत्व संपतं. इथं माणूस निस्वार्थ होतो, सेल्फलेस होतो, कठपुतली होतो. त्याला काय करायचं असं काही राहत नाही. जो कोणी जे जे काही करतो तो गुरु. इथं माणूस समसंतुलित होतो.
थंडी, ऊन, वारा, पाऊस, झोपडी, बंगला, cycle, Mercedes, three piece सूट, पायजमा, हेअरस्टाईल, जटा, स्वास्थ्य, आजार, माझं आणि तुझं असं द्वंद्व राहत नाही, कारण तो विठ्ठल करत असतो. लहान बाळाचा आजोबा जसा बाळाचे हात धरून त्याला विठ्ठल विठ्ठल करायला लावतो आणि बाळ देखील गोंडस हसत विठ्ठल विठ्ठल करते. त्याला कसलीच चिंता नसते. मला दूध मिळेल का, मला आई आंघोळ घालेल का, उबदार कपडे घालेल का, अशी काही चिंता असते हेच त्याला माहीत नसते, कारण तो आईला संपूर्ण शरणागत असतो आणि नेमके हेच मोठ्या माणसाला साधत नाही. तो पिठापूरला गेला काय किंवा गिरनार चढला काय, कायम सुप्त चिंतेत असतो. तो मोकळ्या मनाने विठ्ठल विठ्ठल करत नाही. त्याला स्वतःच्याच काय पण गुरुच्याही क्षमतेवर डाऊट असतो. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.